पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध महिलांना गंडा घालत सोन्या चांदीचे दागिन्यांची लूट करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला नाशिक रोड गुन्हे शाखा युनिटने ठाणे जिल्ह्यातील आंबिवली येथून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलाय. आरोपीच्या ताब्यातून तब्बल अठरा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार उपनगर पोलीस ठाण्या हद्दीत दत्त मंदिराजवळ एका वृद्ध महिलेला रस्त्यात अडवून पोलीस असल्याची बतावणी करत तिची सोन्याची चैन चोरली होती. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर परिसरातील तसेच आरोपीच्या येण्या जाण्याच्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेजची कसून तपासणी करण्यात आली. त्यातून आरोपीची ओळखही पटली. तपासात आरोपीचं नाव जाफर मालिक सय्यद उर्फ संजू इराणी, राहणार मंगलनगर, अटाळी गाव, ठाणे असे निष्पन्न झालंय. आरोपी इराणी गल्ली परिसरात कुप्रसिद्ध असल्याने अटकेदरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता होती. दरम्यान आरोपी पहाटे पाच वाजेच्या सुमारास आंबिवली रेल्वे स्थानकाजवळ चहा पिण्यासाठी येत असल्याची गुप्त माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार सापळा रचून अत्यंत गोपनीय पद्धतीने त्याला ताब्यात घेण्यात आलंय. उपनगर नाशिक रोड आणि इंदिरानगर परिसरातील पोलीस असल्याचं सांगून तब्बल दहा गुन्हे केल्याची कबुली आरोपीने दिली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड गुन्हे शाखा युनिटचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, भरत राऊत अशांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
नाशिक शहरामध्ये काही वय वयस्कर नागरिकांना फसवून पोलीस असल्याची किंवा इतर काही कारणं सांगून बतावणीचा प्रकार करून त्यांच्याकडील जो मुद्देमाल आहे, सोनं असतील, चांदीचे दागिने काही आरोपींनी पळवले होते. त्या अनुषंगाने फसवणुकीचे बतावणीचे गुन्हे नाशिक आयुक्तालयात दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी गुन्हे शाखेच्या पथकांना आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने नाशिक रोड गुन्हे शाखा पथक या पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी कसोशीने प्रयत्न करून टेक्निकल अनालिसिस तसेच मानवी कौशल्याचा वापर करून दहा बतावणीचे गुन्हे उघड केलेले आहेत. विशेष म्हणजे यातील जो आरोपी आहे हा आरोपी आंबिवली या कुख्यात या गावातील कुख्यात गुन्हेगारी वस्तीमधील आरोपी आहे. त्याच्यावर इतरही गुन्हे दाखल आहेत. त्याला त्यांनी शिताफीने तिथे जाऊन अटक केलं. अटक करून त्याच्याकडून दहा गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल जसाच्या तसा त्यांनी हस्तगत केला. हा एकूण अठरा लाखाचा मुद्देमाल आहे. एकशे तेवीस ग्रॅम सोन्याचे दागिने त्यांनी हस्तगत केलेले आहे आणि खूप चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये नाशिक रोड गुन्हे शाखा पथकाचे प्रमुख P S I Shri Sandeep Pawar, Shri त्यांच्यानंतर श्री मंगेश जगझाप, दत्तात्रय चकोर आणि भारत भारत राऊत यांनीही मोलाची कामगिरी केली आहे आणि त्यांनी यापुढे देखील अशीच कामगिरी करत राहावी.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.